प्रेस में गया था क्या? प्रेस कॉन्फ्रेंस अपना श्रेय अपना श्रेय ऐसा है कि आपको एक फोटो देना चाहता हूँ दो हज़ार दस की, दो हज़ार दस। भंडारा गोंदिया जिल्ह्याचे स्वनामधन्य नेता स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त अकरा फरवरीला गोंदियामध्ये फार मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या नेतृत्वात हे कार्यक्रम होत आहे आणि गोंदिया शिक्षण संस्था मनोहरभाई पटेल अकॅडमीच्या माध्यमातून जे गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये प्रावीण्यता प्राप्त विद्यार्थी आहेत त्यांना स्वर्णपदक देऊन आणि गोंदियाचे भंडाराचे एक एक पत्रकार महोदय, गोंदिया भंडाराचे एक एक शेतकरी बंधू आणि एक एक खेळाडू यांचा पण आम्ही सत्कार करणार आहोत. आणि याच्या मागचा उद्देश जे आमचे आहे, खासदार प्रफुल्ल पटेल साहेबांनी ज्या उद्देशातून हे कार्यक्रम ठेवला आहे त्याच्यामध्ये एकच आमचा उद्देश आहे की हे जे लोक भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये काम करणारे प्रावीण्यता प्राप्त लोक आहे यांचा सत्कार करताना आम्हाला फार गौरव वाटते. स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांनी शिक्षणासाठी जे काम केला आणि त्यांच्या जयंतीनिमित्त जेव्हा विद्यार्थ्यांचा सत्कार होते तो आम्हाला पण गौरव वाटते. आणि असाच ज्या प्रफुल्ल पटेल साहेबांनी जी संकल्पना केली होती की गोंदियामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज आला पाहिजे आणि त्याच्या शानदार थाटात भूमिपूजन झालं पाहिजे, म्हणून त्याच दिवशी अकरा फरवरीला दुपारी एक वाजता कुडवामध्ये जे आपला प्रस्तावित जागा आहे त्याच्यावर शासकीय मेडिकल कॉलेजच्या भूमिपूजन होणार आहे. या कार्यक्रमाला माननीय उपराष्ट्रपती महोदय, माननीय राज्यपाल महोदय Maharashtra, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, हसन मुश्रीफ साहेब, बाबा आत्राम साहेब आणि सर्व आमचे गोंदिया भंडारा जिल्ह्याचे गणमान्य नागरिक, आमदार, खासदार राहणार आहे. आणि हे फार मोठं स्वप्न होता आणि याच्यात मध्ये काही जे अडचण निर्माण झाली होती ते सर्व आता प्रफुल्ल पटेल साहेबांच्या पाठपुरावामुळे संपली आहे आणि एक चांगला आधुनिक अत्याधुनिक मेडिकल कॉलेज गोंदियामध्ये होईल आणि यासाठी आम्ही प्रयत्न करणार.